Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कोल्हापुरातील पुलाची शिरोलीत अंधश्रद्धेचा प्रकार, आत्मा बाटलीत बंद केल्याचा दावा करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली गावात एका गूढ घटनेनं खळबळ उडाली आहे. गावातील स्मशानभूमीतील एका व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून त्यात त्या व्यक्तीनं रात्रीच्या वेळी लोखंडी शवदाहिनीवर बसून हातवारे करत आत्मा बाटलीत बंद केल्याचा दावा केल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं पसरल्यानंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काहींनी याला अंधश्रद्धेचा प्रकार म्हटलं आहे, तर काही जण या घटनेमुळे घाबरले आहेत. व्हिडिओमध्ये स्वतःला मांत्रिक म्हणवणारी व्यक्ती हातात लिंबू घेऊन गूढ विधी करताना आणि काही नागरिकांची नावं घेताना दिसत आहे. विशेष म्हणजे हा विधी तो कोणाला तरी व्हिडिओ कॉलिंगद्वारे दाखवत आहे आणि त्यावेळी तो कन्नड भाषेचा वापर करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. या प्रकाराची माहिती मिळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य girish fonde यांनी पुढाकार घेत पोलिसांकडे सखोल चौकशीची आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते एकदा पाहूयात.
काल कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची या गावामध्ये स्मशानभूमीतील प्रेत जाळण्याच्या स्टँडवरती अघोरी कृत्य करण्याचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आहे. हा करणारा मांत्रिक याचे नाव किशोर लोहार असे ग्रामस्थांच्याकडून समजते. याच्यावरती पोलिसांनी व स्थानिक प्रशासनाने कडक कारवाई केली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत. जादूटोणा व अघोरी प्रथा विरोधी कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, त्याच्या अंतर्गत ही कारवाई होऊ शकते. या पद्धतीच्या अंधश्रद्धा पसरवण्याचं एकमेव कारण जे आहे ती लोकांच्यामध्ये याचा प्रसार व्हावा व जास्तीत जास्त लोकांनी या मांत्रिकाच्या या भूलथापांना बळी पडावं. लोकांनी आम्हाला आवाहन करायचं आहे की लोकांनी अशा पद्धती कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये. आपल्या परंपरा, आपल्या श्रद्धा ज्या आहेत त्या आपण योग्य मार्गाने करू शकतो. या पद्धतीच्या अंधश्रद्धांच्यावरती विश्वास ठेवल्याने आपण जे भारतीय राज्यघटनेने वैज्ञानिक दृष्टिकोनाचं तत्त्व सांगितलेलं आहे याला कुठेतरी तडा जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जे आहे ही शाहू महाराजांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये संतांनी, समाजसुधारकांनी, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांनी मोठा विचार, पुरोगामी विचार दिलेला आहे. हा विचार समाजातील सर्व घटकांनी पाळला पाहिजे आणि तो वारसा पुढे नेला पाहिजे. हे आपलं मोठं कर्तव्य आहे. आणि पोलीस आणि प्रशासनाने अशा पद्धतीच्या मांत्रिकांच्यावर कडक कारवाई करून एक उदाहरण घालून दिलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे जे मांत्रिक आहेत हे लोकांच्या भावनांशी खेळणार नाहीत, अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करणार नाहीत. याला कुठेतरी आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी आम्ही मागणी करत आहोत.
दरम्यान शिरोली पुलाची येथील स्मशानभूमी गावाबाहेर नदीकाठी असल्यानं रात्रीच्या वेळी काही लोक aghori vidhi करतात अशी चर्चा स्थानिकांमध्ये आहे. मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा अभाव असल्यानं अशा घटना ओळखणं कठीण ठरतंय. त्यामुळे ग्रामपंचायतीनं स्मशानभूमी परिसरात सीसीटीव्ही बसवावेत अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. या घटनेनं पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला की माणूस चंद्रावर पोहोचला पण अंधश्रद्धा अजूनही जिवंत आहे.
दीपक सूर्यवंशी, Mumbai Tak साठी कोल्हापूर.